नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, मी आज डॉक्टर उत्तम दादा राठोड यांची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहो घराणेशाही न्यूज चॅनल. आणि काल डॉक्टर उत्तम दादा राठोड हा सामाजिक कार्यकर्ते, डॉक्टर तर आहेतच, त्याशिवाय सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि बरेच दिवसापासून उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेमध्ये काम करत आहेत. हे सर्वांना त्यांची ख्याती माहीत आहे. आणि काल त्यांची बाईट घेण्यात आली होती, ते बाईट व्हायरल झाली पूर्ण मीडियावर, सोशल मीडियावर, न्यूज घराणेशाही चॅनलवर. तर त्या बाईटमध्ये कमेंट आले काही जणांचे दिले त्यांचे म्हणणे, त्यांचं त्याला म्हणतो आपण रिप्लाय. तर त्याच्यामध्ये डॉक्टरला म्हटलेलं आहे एका मित्रांनी की डॉक्टर साहेब, तुम्ही डॉक्टर आहात, सुज्ञ डॉक्टर आहात आणि ते राजकारण हे तुमचं काम नाही, सुज्ञ लोकांचं काम नाही, त्याच्यामध्ये हुळ लोक असतात, वेगळेच लोक असतात, असे त्यांचे बरेच जणांच्या कमेंट्स आलेले आहेत त्याच्यामध्ये. तर त्या त्या बांधवांचं असं म्हणणं पडलं. तर मी म्हणतो डॉक्टर साहेब, याबद्दल आपण काय म्हणाल तुम्ही?
जय जय महा जय महाराष्ट्र.
राजकारण कोण्या लोकांचं आहे?
सर्व बंधू आणि भगिनींनो आणि माझ्या मित्रांनो आणि जे माझे वेलविशर आहेत, जे मी काही करावं असं ज्यांना वाटते त्यांना मी आवर्जून सांगू इच्छितो. मित्रांनो, संविधान निर्माते आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या लिखाणामध्ये लिहिलेलं आहे, शिक्षण घेतलेले उच्च शिक्षण शिक्षा विभूषित लोक जर राजकारणाकडे डोळेझाक करणार नाही तर अनपढ अशिक्षित लोक या देशाच्या संविधानावर, या या संसदेवर राज्य करतील आणि राज्य मोडकळीस येईल. तर मित्रांनो, मी आपणा सर्वांना आवर्जून सांगू इच्छितो की राजकारण हे खऱ्या अर्थानं शिक्षित उच्च विद्याविभूषित लोकांचंच आहे.
वा वा वा,
त्यावेळेसच समाजाला ते न्याय देऊ शकतात, अन्यथा ते न्याय देऊ शकणार नाहीत.
बरोबर आहे सर, उत्तर तुमचं एकदम बरोबर आहे. तर डॉक्टर साहेब, सध्या महाराष्ट्रामध्ये सर्वत्र सर्वत्र म्हणल्यापेक्षा सर्व खेड्यापाड्यानं पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा लाडकी बहीण योजना एक काढलेली आहे सरकारने आणि लाडकी बहीणला पंधराशे रुपये महिना देत आहे. याबद्दल काय सांगाल डॉक्टर साहेब? हे काय वाटते राजकारणामध्ये मतदानाच्या तोंडावर हे देत आहेत पैसे?
लाडकी बहीण योजना हे मला पूर्णपणे एक प्रकारची डोळेझाक असल्यासारखी वाटते.
हा.
बहिणीला खरोखर आपल्याला बहिणीबद्दल आदर आहे, प्रेम आहे, तर बहिणीची सुरक्षा ही फार महत्त्वाची वाटते.
हा, बरोबर,
बहिणीची सुरक्षा आता ऐरणीवर आहेत, बऱ्याच जागी आपण अत्याचार त्यांच्यावर झालेले पाहतो आहे.
हो,
तर बहिणीच्या सुरक्ष सुरक्षेचा मुद्दा, बहिणीच्या रोजगारीचा मुद्दा हा खऱ्या अर्थाने आपण निर्णयापत नेला पाहिजे आणि तो त्यांना रोजगार मिळवून दिला पाहिजे. त्या स्वावलंबी कशा होतील हे यावर आपण विचारमंथन केलं पाहिजे. परंतु सरकारने जी योजना केलेली आहे हे खरोखरच खऱ्या अर्थानं त्यांचा स्वाभिमान दुखावण्याचा हा निर्णय आहे.
बरोबर
त्यांचा स्वाभिमान कुठेतरी दिखावला जात आहे आणि त्यांना फक्त एक प्रकारची आपण असं म्हणू एक बोळवण म्हणून अशी दिल्या जात आहे. त्यामुळे त्यांच्या कार्याला चालना भेटणार नाही, उलटपक्षी त्यांना त्यापासून विशेष फायदा होणार नाही असं मला वाटतं.
बरोबर आहे. आता तिसरा प्रश्न असा आहे डॉक्टर साहेब, आता शेतकऱ्याच्या मालाला कोणतंही सरकार आलं, सरकार याच्या पहिले निवडून याच्या पहिले म्हणतात की आम्ही चांगला भाव देऊ, आम्ही शेतकऱ्याचा भाव करू, कर्जमाफी करू, शेतकऱ्याला हमी भाव देऊ, आणि आतापर्यंत कोणत्याच सरकारनं दिले नाही, हे सरकार नुसता घोषणा करत आहे. तर शेतकऱ्याबद्दल आपण समजा कदाच निवडून आले तर आपण काय कराल शेतकऱ्याबद्दल, कोणता प्रश्न मांडाल पहिल्यांदा तुम्ही?
आपणा सर्वांना सांगू इच्छितो, शेतकरी जगला तरच देश जगला.
राईट, बरोबर
आपला महाराष्ट्र हा कृषीप्रधान देश आहे. वसंतराव नाईक साहेबांनी सुद्धा आपल्या शेतीसाठी व शेतकऱ्यांसाठी भरीव कार्य केले होते, परंतु या मागील काही काळापासून शेतकऱ्यांचा नुसता वापर होतो आहे. शेतकऱ्यांना बाजारभाव हमीभाव मिळाला पाहिजे व त्यांच्या मालाला हमीभाव देत त्यांना योग्य बाजारपेठ उपलब्ध करून देणं महत्त्वाचं आहे.
बरोबर. आणि डॉक्टर साहेब, शिक्षणाचा असा प्रश्न आहे बा महाराष्ट्रामध्ये अख्ख्या. आता उदाहरण घ्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये, यवतमाळ जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदने जिल्हा परिषदच्या शाळा दोनशे बंद केलेल्या आहे, आज रोजी दोनशे शाळा बंद केलेल्या आहेत. तर असं जर झालं तर किती महागडे शिक्षण होईल, गरिबाच्या लेकरानं, शेतकऱ्याच्या लेकरानं, सामान्य माणसाच्या लेकरू शिकू शकते का? हा एक मोठा प्रश्न आहे डॉक्टर साहेब, याच्यावर काय सांगाल आपण?
शिक्षण हक्क कायदा आपण एकीकडे लागू करतो आणि शिक्षण मोफत मिळावा म्हणून जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा उपलब्ध आहेत त्या शाळेला आपण बंद करतो, तर हा निश्चितच सरकारचा दु दुटप्पीपणा आहे.
हा, बरोबर
आणि शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही. आणि गरिबाची मुलं शिक्षण क कसे घेणार? त्यांना जिल्हा परिषदेच्या शाळा मोफत आणि उपलब्ध असायला पाहिजे. प्रत्येकच पालक हा त्यांच्या पालकांना कुठेही पैसे लावून शिक्षण घेऊ शकणार नाही. अशी आर्थिक मंदी दूर करण्यासाठी निश्चितच सर्व शाळा चालू असल्या पाहिजेत.
बरोबर आहे. आणि त्यामध्ये काय होत, बरोबर.
हा, आणि शिक्षण हा त्यांचा हक्क आहे.
आणि हे जे खाजगी शाळाला प्रोत्साहन देत आहे सरकार, खाजगी शाळा, इंग्लिश शाळा, त्यामुळे इकडे दुर्लक्ष होत आहे. आणि यांचे गरिबाचे मुलं, पैशावाल्याचेच मुलं समजा त्या शाळेत नीट शिकू शकतात, बाकीच्या जे मुलं शिकू शकत नाही ना या इंग्लिश शाळेमध्ये. त्यामुळे थोडंसं याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही इंग्रजी शाळाबद्दल?
इंग्रजी शाळा आपल्या आपल्या देशामध्ये अशी संस्कृती आहे की सर्वच प्रकारचे विविध भाषा आणि विविध क्षेत्रामध्ये पुढचे पुढच्या पिढीचे हे घडले पाहिजे, त्याच्यासाठी सर्व शाळेचं आम्ही स्वागत करू. परंतु गरीब नागरिकांना उच्च शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळेमधून सुद्धा घेता येईल आणि त्या चालू ठेवायला पाहिजे.
तर एक प्रश्न आहे डॉक्टर साहेब, बेरोजगारी खूप वाढली आपल्या राज्यामध्ये, बेरोजगारीबद्दल काय म्हणणं आहे सर तुमचं?
बेरोजगारांना प्रोत्साहन देण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या कंपन्या चालू करणं, त्यांना रोजगार देणं हे दायित्व सरकारचं आहे आणि तसं पाऊल त्यांनी उचलायला पाहिजे. परंतु आतापर्यंत बेरोजगारीवर विशेष कार्य आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये झालेलं वाटत नाही.
फॅक्टरी कारखाना आपल्या जिल्ह्यामध्ये एकही कारखाना नाही. पंचवीस पंचवीस वर्षापासून आपल्या एक राज्य करत आहेत आमदार म्हणा खासदार म्हणा, वीस वीस वर्ष, तर आतापर्यंत एक कारखाना नाही दिग्रसमध्ये, जिल्ह्यामध्ये नाही आहे जिथं बा दोनशे लोक काम करते असे कोणते कारखाने नाही. हे पाहिजे ना सर,
निश्चितच आवश्यक आहे. त्याचसोबत शिक्षकांना आणि जे कर्मचारी वर्ग आहे त्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणे हेही फार आवश्यक आहे आणि निश्चितच महाविकास आघाडीचं सरकार आलं तर या गोष्टी आपण पुढे निश्चितच लागू करणार आहोत, यात मुळीच शंका नाही.
जुनी पेन्शनचा प्रश्न.
प्रश्न हा प्रश्न मार्गी निश्चितच काढण्यात येईल.
आता शेवटचा प्रश्न सर, जे आपल्या दिग्रस मतदारसंघामध्ये मतदाराला, जनतेला बदल पाहिजे, बदल यावेळेस चेंजेस पाहिजे, परिवर्तन पाहिजे, तर का परिवर्तन पाहिजे सर, याबद्दल थोडं सांगसाल?
परिवर्तन पाहिजे. त्यांच्या त्यांना ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे त्या पद्धतीने त्यांचा विकास झाला नाही आणि त्या कारणामुळे त्यांना निश्चितच विक परिवर्तन आवश्यक आहे
हा हा हा
आणि ते परिवर्तन आणतील, त्यात काही शंका वाटत नाही.
धन्यवाद डॉक्टर साहेब.
जय महाराष्ट्र.
सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही news, Digras, यवतमाळ.